मग मराठ्याला त्रास देता का? आरक्षण देत नाहीत. मग आपल्या विचाराचा ऐकणारा एखादा ओबीसी निवडून दिला तरी चालतो, पण मराठ्याला त्रास देणारा नाही. मग मराठ्याचं जरी असलं मराठ्याला त्रास देणार तरी त्याला कायमचं उलट पालटा करायचं. कवा त्याची बात चिचा खालीच दिसली पाहिजे. एक बिड्याचा कट्टल, तमाखूच्या पुड्या आणि काड्याच्या पेट्या उठलाच नाही पाहिजे लिंबा खालून आणि नाही तर चिचा खालून. कवा तिथं टेकला पाहिजे, कारण नदीला सगळी व्यवस्था असते त्याची, तिथं तिथं आंघोळ्या तिथंच करण तिथंच झोप. माझ्या जातीच्या विरोधात जाणाऱ्याला आता सोडायचं नाही. आणि तुम्हाला एक दोन विनंती आहेत माझ्या. औ येईल शिकरायला आता बोलायचं बंद करू का? नाही नाही, खाली बसा होय. मला वाटलं मला खाली बस म्हणतात, काय ऐकायला येत नाही, जाऊन द्या आता. सांगितलं सांगितलं व्हॅलिडिटीचं ना, सांगितलं सांगितलं. मी सकाळी शंभूराजे देसाई साहेबांना फोन करून सांगितलं, धाराशिवला दोन मॅटर झाले होते. एक माता माऊली मला तिथं भेटायला आली, तिचं पोरग I S I एसचं शिक्षण घेत आहे दिल्लीला, काहीतरी I S officer बनणार आहे ती, त्या दर्जाचं घेत आहे शिक्षण ते. तिला कुणबी प्रमाणपत्रात तिची सगळी भावकी निघाली आणि ती एकटीच निघा नाही, निघा नाही म्हणजे निघून द्यायना. त्यांना माहिती आहे त्या अधिकाऱ्याला हे प्रमाणपत्र दिलं की ते पोरग चिटकलं, ते काय द्याय नाही. थोडा जातीवादी असं, यांना जातीवादाची लय मस्ती आहे. दुसऱ्या वेळेस आणखीन जिरू, एकदा जिरिली पण आणखीन एकदा जिरू यांची. त्या माता माऊली दोन घंटे सलग रडत होती. भावना कळत्यात ना मराठ्याला, आरक्षण किती मोठं आहे जरा समजून घ्या. आरक्षण लहान विषय नाही, मोठा विषय असता तर एवढी मोठी टोळी छगन भुजबळने एकत्र केली नसती माझ्या विरोधात. अरे मी एकटंच आहे, तिकून किती मोठा येते गबाळ, इतकाले लांब लांब नाव आहेत एका एकाचे, कुठून आणले तर गाचपाने सापडून कुठून नाही, काय भाषण ठोकीत येते बाबा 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 भयानक. छगनराव आप्पा, आम्ही तुला एकट्याला विरोधक मानलेलं आहे, बाकीच्यांना मानलं नाही तरी ते फडफड करते. आम्ही म्हणतो बाबा बाकीचे ओबीसीला विरोधक आम्ही मानलेलं नाही नेत्याला.
धनगर बांधवाला आपल्या आरक्षणामुळे धक्काच नाही लागत राव. कसल्या अभ्यासाकडे जा म्हणा, कोणचा अभ्यासक धरून आणा तुम्ही, धनगर बांधवाच्या आरक्षणाला आमच्यामुळे धक्का लागत नाही. ते फुकट ते छगन भुजबळचं ऐकून आपलं भांडण विकत घेतात, काही गरज आहे का? तरीही आपण त्यांना कोणाला विरोधक मानलं नाही, कधी मानणार सुद्धा नाही. तो बीडच्या पवित्र भूमीतून शब्द आहे माझा, महाराष्ट्रातल्या ओबीसी सामान्य बांधवाला आम्ही तुम्हाला कधी विरोधक मानलं नाही, तुमच्या नेत्याला नाही, फक्त एकटा छगन भुजबळ, कारण तो मुकादम आहे सगळ्याचा. ही सगळ्याचा मुकादम हे एकटा छगन भुजबळ आहे. यांनी ते सांगितल्यामुळं सकाळी त्या माता माऊलींचा फोन शंभूराजे साहेबांना मी रात्री सांगितलं की व्हॅलिडिटी पण द्यायचं सांगा, महाराष्ट्रातल्या पुऱ्या नोंदी सापडायच्या बंद केल्या त्या सुद्धा सांगा शोधायला. आणि काही अधिकारी प्रमाणपत्र देत नाहीत, येडे घालायला लावतोय सारखे सारखे, त्यालाही ठेप्याला आणा, नाही तर हे जे देत नाहीत व्हॅलिडिटी आणि प्रमाणपत्र हे पुरे उचला आणि तिकडे आसामला नेऊन टाका आणि दुसरे आणा. नाही तर मग आम्ही बसत असतो, म्हणलं एकदा कलेक्टर ऑफिसला येडा घालून तर उठायचो नाहीत परत जिल्ह्या जिल्ह्यात. आम्हाला त्या रस्त्यावर आणू नका. शंभूराजे साहेबांनी ताबडतोब सांगितलंय. मला वाटतं या दोन दिवसात काहीतरी बदल होईल, नाही झाला तर बघू ना मी कुठे गेलोय, मी तुमच्यासाठीच आहे. आणि हे पोट हा नको रे दादा, लय अवघड पोट्टे आहेत तुम्ही. मावशा होय मला असं ना देते तिकडं गोड बोलून, मी आपला भोळा माणूस राव, हे मला इथून जाऊस तर तिथं म्हणले मुंबईला जाऊ, आणि तबाग ते तसे बसत आहेत. बघा हे कुठं बसले, बघा हे नमुने. मुंबईला हे गेले सतराव्या बिल्डिंगवर त्या ताळावर बसले वर.